श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. जल ही जीवन है असं म्हटलं जातं. कदाचित भविष्यातल्या जलसंकटाची जाणीव झाल्यानंच जगभरातल्या विविध देशांकडून जलनियोजन आणि जलसंधारणाला महत्त्व देण्यात येत आहे. भारतातही त्या दृष्टीनं पावलं उचलली जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून स्थानिक पातळीवरील जलसुरक्षेत सुधारणा घडवून आणण्याच्या उद्देशानं जलविषयक बाबींचं मूल्यांकन करून त्याच्या व्यवस्थापनासंदर्भातला अहवाल नुकताच नीती आयोगानं प्रकाशित केला आहे. नीती आयोगाला जलविषयक अहवाल तयार करण्याची गरज का भासली? केव्हापासून अहवाल तयार करण्यात येत आहे? या अहवालात कोणत्या सूचना आणि उपाययोजना सुचवल्या आहेत? याबाबत आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, पाणी हे केवळ नैसर्गिक संसाधन नाही, तर पृथ्वीवरील सर्व जीवनाचं मूलभूत अधिष्ठान आहे. आज मानवजातीसमोर उभा ठाकलेला सर्वात मोठा पर्यावरणीय आणि सामाजिक प्रश्न म्हणजे जलसंकट. हवामान बदल, लोकसंख्या वाढ, औद्योगिकीकरण, प्रदूषण, भूजलाचा अनियंत्रित उपसा, पाण्यासंदर्भातलं असमतोल वितरण या घटकांमुळे जलसंकट तीव्र होत चाललं आहे. अनियमित पावसाचं चक्र, अतिवृष्टी आणि दुष्काळ यांच्या फेऱ्यात अडकलेल्या समाजव्यवस्थेवर कृषी, उद्योग आणि शहरं या सर्वांची तग धरण्याची क्षमता कमी होत चालली आहे. जागतिक पातळीवर याची गंभीर दखल घेऊन उपाययोजना करण्यात येत आहेत. भारतातही जलनियोजन आणि जलस्रोत बळकटीकरणासाठी उपाययोजना करण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून नीती आयोगानं देशभरातल्या आकांक्षित तालुक्यातल्या जलविषयक बाबींचं मूल्यांकन करून त्याचं व्यवस्थापन करण्यासंदर्भातला एक अहवाल प्रकाशित केला आहे. यावेळी हा अहवाल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या संकल्पनेला अनुसरून असल्याचं आयोगाचे सदस्य डॉक्टर व्ही के पॉल यांनी सांगितलं. नीती आयोगानं विद्यार्थ्यांना केंद्रस्थानी ठेवून त्यांच्यात पाण्याचं नियोजन आणि काटेकोर वापर याबाबत जागरूकता निर्माण करण्यावर भर दिला असल्याचं ज्येष्ठ जल अभ्यासक आणि अटल वास्तू डॉट भारत संस्थेचे संस्थापक सुनील जोशी यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
पाणी हे पंचमहाभूताचं एक अंग आहे आणि पाण्याशिवाय सगळं व्यर्थ आहे. त्यामुळं पाणी या विषयाला आपल्या देशामध्येच नव्हे तर जगभर अत्यंत व्यापकता आहे. एका बाजूला महापूर आणि दुसऱ्या बाजूला दुष्काळ हे पाण्याशी निगडीत आहेच, त्याचबरोबर टंचाई स्थिती आणि अतिरेक हे पण पाण्याशीच जोडले गेलेले आहेत. आपल्या देशाची जर आपण व्याप्ती बघितली तो खंडप्राय देश आहे आणि आपल्याकडं समुद्र, डोंगर, पठारी प्रदेश अशी व्याप्ती असल्यामुळं प्रत्येक ठिकाणी पाण्याची गरज आणि पाण्याची व्याप्ती ही वेगवेगळ्या स्तरावरती आहे. भौगोलिक स्थितीनुसार आपल्याकडं पाणी वापराची विभागणी ही जवळपास चार पद्धतीमध्ये केली गेलेली आहे आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी पाण्याची वापराची स्थिती आहे ती अर्थातच पिण्याच्या पाण्यासाठी, त्याच्यानंतर मग व्यावसायिक वापर, त्यानंतर शेती आणि कृषी, पिकांसाठी, पशुधनासाठी, वाहतूक आणि पर्यावरण, आरोग्य आणि शरीर, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता सध्या आपण डेटा संकलन यासाठी सुद्धा प्रचंड पाणी वापरतो. औष्णिक वीज वापर असेल किंवा पारंपरिक वीज निर्मिती असेल, या सर्व कारणासाठी आपल्याला पाण्याची गरज आहे. नीती आयोगाचा थेट भर जो आहे तो आता पुढच्या पिढीसोबत मानवी जीवनाला भेडसावणाऱ्या सर्व बाबींशी अभ्यासपूर्ण आणि कृतीपूर्ण असा आहे. पाण्याचा विषय आपण जेव्हा डोळ्यासमोर आणतो तेव्हा नीती आयोगाने अर्थातच शालेय विद्यार्थी, त्याचबरोबर महाविद्यालयीन विद्यार्थी आणि पारंपरिक आपल्या सगळ्या संसारी लोकांपर्यंत पाणी या विषयाला जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण पाहतो की साधारणपणे वयवर्ष चार जेव्हा होतं तेव्हा मूल शाळेत जायला लागतं आणि वयवर्ष चार ते वयवर्ष बारा ही त्या मुलाची सर्वसाधारण वाढीची जी एकूण क्षमता आहे ती अत्यंत परिस्थितीनिहाय परंतु अत्यंत वेगवान असते. त्या वयातील मुलं सगळं समजून घेण्यासाठी आणि आपल्या कृतीमध्ये, त्याचबरोबर विचारामध्ये, मेंदूमध्ये साठवून ठेवण्यासाठी अत्यंत धडपड करत असतात. जेव्हा एखादी गोष्ट आपण मुलांना सांगतो त्यावेळेला ती मुलं स्वीकारतात आणि त्याचा पुढे कृतीमध्ये उपयोग करतात. आता नीती आयोगाने शालाबाह्य अभ्यासक्रमामध्ये पाणी, पर्यावरण रक्षण, पाण्याचं जे एकूण मानवी वृत्तीसमोरचं जे काही चित्रण आहे ते अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने व्यक्त करण्यासाठी सांगितलेलं आहे, ज्याच्यामध्ये छोट्या छोट्या कृतींचा समावेश आहे. जसं की अर्धा ग्लास पाणी भरलेला असेल आणि दुसऱ्या ग्लासामध्ये पूर्ण ग्लास पाणी भरलेला असेल तर ते अर्धा ग्लास पाणी तुम्ही फेकून द्यायचं नाही आहे. आपण आजवर या गोष्टी एखाद्या उदाहरणामध्ये वापरत होतो, परंतु आता त्या छोट्या मुलांसमोर हा विचार मांडताना त्यांना कृतीतून सांगितलं जातं की तुम्ही पाणी फेकून द्यायचं नाही, ते वाया घालवायचं नाही आहे. तर अशा प्रकारच्या छोट्या छोट्या उदाहरणामुळं त्या मुलांच्या मनामध्ये पाण्याकडे पाहायचा एक दृष्टिकोन तयार होतो आणि पाणी हे माझं आहे, माझी त्याच्यावरती मालकी आहे. आणि जेव्हा स्वामित्वाचा विषय तयार होतो तेव्हा मुलं त्या विषयाकडे अत्यंत गांभीर्याने पाहायला लागतात. तर हा एक अत्यंत छोटा प्रयोग आहे, परंतु जेव्हा आपण पाण्याकडं वेगवेगळ्या नजरेतून पाहतो, पाण्याच्या ज्या गरजा आहेत त्याच्याकडे पाहतो, त्याप्रमाणे पाण्याशी निगडीत ज्या गोष्टी आहेत त्या नीती आयोगाने अत्यंत चांगल्या पद्धतीने लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर आपण संसारी माणसाला डोळ्यासमोर ठेवलं तर त्याला भूजल म्हणजे काय आहे हे त्याला परिपूर्णरित्या माहीत नसतं, कारण शालेय अभ्यासक्रमात त्यांनी जे काही शिकलं आहे त्याच्यानंतर जर त्यांनी तो विषय घेतलेला नसेल तर तो त्या विषयाची व्याप्ती जाणून घेण्याचा प्रयत्न करत नाही. परंतु भूजलाचं संवर्धन करायचं आहे हे WATER मॅनेजमेंट या गोष्टीमध्ये येतं आणि त्यामध्ये मग रूफ वॉटर हार्वेस्टिंग म्हणजे छतावरील पाण्याचं संकलन हे कसं करायचं हे समजून सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये आता राज्य सरकारने केंद्र सरकारच्या मार्गदर्शक सूचनानुसार छतावर पडणारं पावसाचं पाणी भूगर्भात जिरवण्यासाठी आपल्या हाऊसिंग सोसायटीमधील किंवा बंगल्यामधील किंवा जिथं शक्य आहे त्या ठिकाणी ते भूगर्भात जिरवण्यासाठीचे प्रयत्न केले पाहिजेत आणि त्यासाठी सर्व प्रकारच्या संस्था या पुढे आलेल्या आहेत. म्हणजे हा जो एकेकाळी अत्यंत अवघड वाटणारा विषय आता हा सोपा झालेला आहे आणि अनेक ठिकाणी रूफ वॉटर हार्वेस्टिंग हा विषय सहजतेने स्वीकारला गेलेला आहे. दुसरा आहे तो रेन वॉटर हार्वेस्टिंग. ज्या ज्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाणी वाहून जातं, विशेषतः आपण जर रस्त्याच्या कडेचं पाणी असेल, शेतामधून वाहून जाणारं पाणी असेल, तेही पाणी आपण अडवायचं आणि भूगर्भात जिरवायचं आहे, ही संकल्पना पुढं पुढं आली आणि त्या अनुषंगाने शेतकऱ्यांना प्रशिक्षित केलं गेलं आणि शेतकऱ्यांनी पण ही संकल्पना अत्यंत मनापासून स्वीकारली आणि आपण पाहतो आहोत की असंख्य ठिकाणी ही रूफ वॉटर हार्वेस्टिंग आणि रेन वॉटर हार्वेस्टिंग ही संकल्पना कृतीमध्ये आली.
श्रोते हो, जागतिक हवामान बदलामुळे पावसाच्या स्वरूपात आज बदल झाले आहेत. पूर्वी पावसाचे दिवस जास्त होते, आज घडीला ते कमी झाले असून त्यामुळे कमी दिवसात प्रचंड पाऊस पडतो आहे. त्यामुळे जलसमस्या रोखण्यासाठी पाण्याचा पुनर्वापर केला पाहिजे, पाण्याचा गैरवापर टाळला पाहिजे, असं आवाहन निवृत्त भूवैज्ञानिक आणि जलसंधारणाच्या शिरपूर पॅटर्नचे प्रणेते सुरेश खानापूरकर यांनी आकाशवाणीशी बोलताना केलं.
आज MAHARASHTRAत पाण्यासंदर्भात प्रमुख तीन समस्या आहेत. एक आहे अतिवृष्टी, महापूर आणि दुष्काळ. गेल्या शंभर वर्षांचा पर्जन्यमानाचा अभ्यास केला तर आपल्या असं लक्षात येईल की पावसाच्या स्वरूपात काही बदल झाले आहेत. पावसाळ्यात पूर्वी पावसाचे दिवस असत जवळपास सत्तर ते ऐंशी, आता मात्र ते पावसाचे दिवस कमी होऊन तीस ते चाळीस दिवसांवर आले आहेत. त्यामुळे कमी दिवसात प्रचंड पाऊस पडतो. पावसाचं प्रमाण कमी न होता तेवढाच पाऊस पडतो, पण कमी दिवसात, म्हणून होते अतिवृष्टी. अतिवृष्टीचे प्रमुख कारण जर तर जागतिक हवामान बदल होणार बदल आहे हे आपल्याला माहितच आहे. यामुळेच महापुराचा जन्म होतो. इतका प्रचंड पाऊस येतो, महापूर येतो, पण लगेचच काही महिन्यातच दुष्काळ येतो. ही मात्र शोकांतिका आहे. दुष्काळाचे प्रमुख कारण हे आहे की आपण हा पडणारा प्रचंड पाऊस अडवण्यात, प्रामुख्याने जिरवण्यात फार मोठ्या प्रमाणात यशस्वी होऊ शकलो नाही. भूपृष्ठ जल अडवण्यासाठी आपण MAHARASHTRAत खूप धरणे बांधली, यामुळे फार फार तर तीस टक्क्यांपर्यंत बागायत करू शकलो. अजूनही सत्तर टक्के भाग कोरडवाहूच आहे, हे आपल्याला नाकारून चालता येणार नाही. भूपृष्ठ जलाचे रूपांतर भूजलात करण्यासाठी प्रचंड प्रमाणात पाणी जिरवावं लागेल, अडवावं लागेल आणि पाणी मिळवण्यासाठी आपल्याला भूस्तर रचनेचा अभ्यास करावा लागेल. MAHARASHTRAत एकूण तीन प्रकारच्या भूस्तर रचना आहेत. MAHARASHTRAच्या ब्याऐंशी टक्के भागात डेक्कन बेसाल्ट नावाची भूस्तर रचना आहे. यात कठीण दगडाबरोबरच मुरुम सुद्धा लागतो. या कठीण दगडात पाणी मुरत नाही असा गैरसमज आहे. MAHARASHTRAच्या चौदा टक्के भागात रूपांतरित खडक आहे. यात पाणी मुरण्याचे प्रमाण बऱ्यापैकी आहे. MAHARASHTRAच्या अंदाजे चार टक्के भागात तापी व पूर्णा नदीच्या काठाचा प्रदेश आहे. यात मात्र प्रचंड प्रमाणात पाणी मुरू शकते. आपल्या MAHARASHTRA चे एकूण क्षेत्रफळ आहे तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर. यातून जंगलाचे पहाडी क्षेत्र जे ब्याऐंशी हजार चौरस किलोमीटर आहे ते वगळले तर वैद्ययोग्य क्षेत्र आहे दोन लाख पंचवीस हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर. यातून तेरा हजार सातशे पन्नास चौरस किलोमीटर क्षेत्रफळ असलेला गाळाचा प्रदेश वगळला तर कठीण खडकातील दोन लाख अकरा हजार नऊशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर वैद्ययोग्य भाग उरतो, ज्यात पाणी मुरू शकते. हा कठीण दगडाने व्यापला आहे. या कठीण दगडात फारसे पाणी मुरत नाही असा समज आहे. मी याचा अभ्यास केला. या निष्कर्ष असा आहे की या कठीण दगडामध्ये प्रत्येक चौरस किलोमीटरमध्ये केवळ जमिनीपासून खाली दोनशे फुटापर्यंत प्रचंड पाणी मुरते. कसं ते पहा, या कठीण खडकाच्या प्रत्येक चौरस किलोमीटरमध्ये दोनशे फूट खोलीपर्यंत पाणी मुरू शकते पंचेचाळीस कोटी लिटर, म्हणजे शून्य पॉईंट शून्य सोळा टीएमसी पाणी. आता दुष्काळ निवारण आणि महापूर निवारणासाठी शासनाच्या अनेक योजना सुरू आहेत. त्यात विशेषतः उल्लेख करायचा झाल्यास जलयुक्त शिवार ही योजना आहे ही त्यात प्रभावी आहे. पण माझ्या मते त्यात थोडी अधिक दुरुस्ती केली, अधिक सुधारणा केली तर ती अधिक प्रभावी होईल आणि महापूर नियंत्रणात कमी येईल. म्हणजे आज आपण जे बंधारे बांधतोय जलयुक्त शिवारामध्ये त्याची खोली तीन मीटर आहे, ती किमान दहा मीटर असावी आणि नाला वीस मीटर रुंद करावा, म्हणजे हे काम होऊन जाईल. मी स्वतः दोन हजार चार मध्ये रिटायर झालो धुळ्यावरून आणि त्यावेळी धुळ्याचे जे आमदार होते अमरीश पटेल, त्यांनी मला ठेवून घेतलं आणि त्यांनी सांगितलं मला पाणी पाहिजे, पैसा किती लागेल चालेल. आणि मी चौदा वर्ष काम केलं. तिथे मी पुढे तालुका दत्तक घेतला आम्ही आणि त्या तालुक्यामध्ये सत्तर गावामध्ये दोनशे पंचावन्न बंधारे बांधले. आणि याच पद्धतीने अगदी नाल्याच्या उगमापासून तर मोठ्या नाला रस्त्यापर्यंत तो नाला आम्ही शंभर फूट रुंद केला आणि वीस फूट पंचवीस फूट खोल केला, असे एकूण दोनशे पंचावन्न बंधारे बांधले. आता स्थिती अशी आहे शिरपूर पाटण तालुक्यात की एखाद्या वर्षी पाऊस खूप कमी पडला तरी सुद्धा तिथले लोक तिसरं पीक घेतात. अशा अतिरिक्त टँकरने गेली वीस वर्ष, टँकर लागणार नाही, हे काही आत्महत्या नाहीये. आणि पंच्याऐंशी टक्के बागायत आहे बारमाही. अशा प्रकारचं काम तिथे मी गेली चौदा वर्ष केले दोन हजार चार दोन हजार अठरा मध्ये. आता मात्र मी पुण्याला स्थायिक झालो आणि इथून मी आता एक नवीन मुख्य प्रश्न आहे MAHARASHTRA चा, खारपाण पट्टा. विदर्भातील अमरावती, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आठशे चौऱ्याण्णव गावामध्ये खारपाण पट्टा आहे. पूर्वी दोन लाख वर्षापूर्वी इथे समुद्र होता. अमरावती ते सुरत एक फार मोठी खाडी होती, त्याची लांबी होती सहाशे पन्नास किलोमीटर आणि रुंदी होती पन्नास किलोमीटर आणि खोली होती हजार फूट. अकोला होती चौदाशे फूट आहे. या ठिकाणी या आठशे चौऱ्याण्णव गावात फक्त तीस फुटावरच खारपाणी लागतं आणि त्यांना भूजल प्यायला पाणी नाहीये, शेतीला पाणी नाही. चार लाख सत्तावन्न हजार हेक्टर जमीन पडीत आहे. याचा मी अभ्यास केला आणि मला याचं उत्तर सापडलं. अनेकांनी याचा अभ्यास केला, उत्तर सापडलं नव्हतं, पण मी दोन हजार एकवीस मध्ये अभ्यास केला, उत्तर सापडलं आणि मला मी ते उत्तर घेऊन मी गेलो माननीय गडकरी साहेबांच्या घरी. त्यांनी मला पाठवलं कलेक्टर अमरावतीकडे आणि कलेक्टर अमरावतीने मला नाविन्यपूर्ण योजनेखाली दोन कोटी सँक्शन केले आणि मी प्रयोग केला दर्यापूर तालुक्यातील बोराळा या गावी. त्या ठिकाणी जे टीडीएफ होतं जवळपास पंचवीसशेच्या ते तीन हजारच्या पर्यंत, ते माझ्या या प्रयोगामुळे आता ते आलंय फक्त एकशे शहाण्णव वर. अशा प्रकारचा त्या भागातला तिथे मी सहा ट्यूबवेल केल्या होत्या आणि तिथे सुद्धा ट्यूबवेल आता टीडीएस कमी झालाय. अशा प्रकारे आता माझी योजना अशी आहे की नऊशे प्रयोग जर केले आपण त्या नऊशे गावामध्ये तर संपूर्ण त्या लोकांना प्यायला पाणी मिळेलच, परंतु चार लाख सत्तावन्न हेक्टर जमिनीला बारमाही पाणी मिळेल आणि ती जमीन बारमाही पाण्याखाली येईल. जमीन फार सुपीक आहे, काळीभोर आहे, म्हणजे पाणी नाही आणि त्यामुळे सगळे गाव ओसाड झालेले आहेत. अशा प्रकारे नवीन प्रयोग सध्या मी करतोय, त्याची माहिती मी आपल्याला दिलेली आहे.
श्रोते हो, जल है तो कल है हे वाक्य पाण्याचं महत्त्व सांगून जातं. जगभरातल्या विविध संस्कृतींचा उगम आणि विकासही नदीकाठी झाल्याचं इतिहास सांगतो. प्राचीन शहरं देखील नद्यांच्या तीरावरच वसल्याचं आढळून येतं. त्यातून मानवी जीवनातलं पाण्याचं महत्त्व अधोरेखित होतं. भविष्यात पाणी टंचाई निर्माण होऊ नये आणि नव्या पिढीचं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी सर्वांनीच पाण्याची बचत आणि नियोजन करण्यात पुढाकार घेण्याची आज गरज आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन नंदिनी मथुरे.